मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरची P H D entrance taste दोन हजार चोवीस ही परीक्षा दिली होती. मित्रांनो, परीक्षा झाली, निकाल लागला, इंटरव्ह्यू झाले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले, मग आर आर सीचा निकाल कधी लागणार असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता. त्यातच जे जो टायमिंग गेला होता, खूप वेळेनंतर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरोदे यांनी एक बाईट जी आहे सकाळ माध्यमांशी दिली होती. दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही बाईट त्यांनी दिली की एवढ्या आठवड्यामध्येच आर आर सीचा निकाल जो आहे, फायनल निकाल जो आहे तो आम्ही आपल्या वेबसाईटला पब्लिश करू आणि त्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ॲडमिशन संदर्भातली ती आपण पूर्ण करू. विद्यार्थी मित्रांनो, तेवीस तारखेला बाईट दिली, चोवीस तारखेच्या सकाळ पेपरमध्ये ही बातमी छापून आली आणि आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिशियल वेबसाईटला त्यांनी या लिस्ट पब्लिश केलेल्या आहेत. आता लिस्ट पब्लिश केल्यानंतर दोन प्रकारच्या लिस्ट या ठिकाणी पब्लिश झालेल्या आपल्याला दिसत आहे. एक म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पेट परीक्षा म्हणजे P H D entrance test दिली होती त्यामधून जे विद्यार्थी क्वालिफाय झाले आणि जे इंटरव्ह्यूला बसले होते त्या इंटरव्ह्यूमधून जे सिलेक्ट झालेले आहे अशा विद्यार्थ्यांची एक लिस्ट आपल्याला बघायला मिळते. आणि दुसरी लिस्ट आहे जे विद्यार्थी एक्झाम्टेडमधून फॉर्म ज्यांनी भरला होता आणि क्वालिफाय झालेले आहेत इंटरव्ह्यू, तर अशा दोन्ही विद्यार्थ्यांच्या लिस्ट आपल्याला वेबसाईटला वेगवेगळ्या बघायला मिळत आहेत. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिशियल वेबसाईटला जी मेरिट लिस्ट, जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश केलेली आहे, ह्या मेरिट लिस्टमध्ये काय काय गोष्टी त्यांनी इन्क्लूड केलेल्या आहेत तर बघा, त्या लिस्टमध्ये तुम्हाला सिरियल नंबर बघायला मिळतोय, त्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म नंबर बघायला मिळतोय, विद्यार्थ्याचं नाव आहे, त्यानंतर त्याची कॅटेगरी आहे, कुठल्या म्हणजे किती मार्क्स त्याला मिळालेले आहे हे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यानंतर कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुमचं शिक्षण झालेलं आहे, त्या युनिव्हर्सिटीचा टाईप कुठला आहे आणि शेवटी रिमार्क्स त्यांनी दिलेला आहे. तर काही विद्यार्थ्यांच्या शेवटी रिमार्क्स तुम्हाला बघायला मिळत आहे की ते विद्यार्थी क्वालिफाय आहेत परंतु ती हे या क्रायटेरियामध्ये बसत नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते रिमार्क्ससुद्धा तुम्हाला व्यवस्थित बघायचे आहे. आता बघा, ही जी मेरिट लिस्ट आहे ही मेरिट लिस्ट तुम्हाला एकूण मिळालेले पेटचे मार्क्स, पेट परीक्षेचे मार्क्स, त्याच्यानंतर ओरल एक्झाम किंवा प्रेझेंटेशनचे जे मार्क्स आहेत हे दोघं मार्क्स मिळून ही तात्पुरत्या स्वरूपाची लिस्ट तयार केलेली आहे. याच्यानंतर जे आहे दोन्ही लिस्ट कंबाईन केले जातील. दोन्ही लिस्ट कंबाईन केल्यानंतर कॅटेगरी, सब्जेक्ट आणि गाईड यानुसार ह्या लिस्ट प्रिपेअर केल्या जाणार आहेत आणि ती तुमची फायनल मेरिट लिस्ट असणार आहे आणि त्या मेरिट लिस्टच्या बेसवर तुमचं पी एच डीसाठी ॲडमिशन केलं जाणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर म्हणजे Aurngabad च्या विद्यापीठामध्ये.
त्याच्यानंतर पुढची एक गाईडलाईन्स त्यांनी दिलेली आहे की महाराष्ट्र आणि विद्यापीठाच्या नियमानुसार जे आरक्षण धोरण आहे त्या आरक्षण धोरणानुसार तुमचे पी एच डीचे ॲडमिशन जे आहे ते केले जाणार आहे. आता पुढे एक त्यांनी सांगितलेलं आहे की लिस्ट प्रिपेअर केल्यानंतर, लिस्ट बघितल्यानंतर जर तुमच्या नावात किंवा तुमच्या कॅटेगरीमध्ये किंवा तुमच्या मार्क्सां मार्क्समध्ये काही बदल असेल किंवा काही तक्रार तुमच्या मनामध्ये असेल, काही शंका असेल तर त्या शंकेचं निरसन करण्यासाठी तुम्हाला लेखी एक फॉर्मॅट दिलेला आहे विद्यापीठाच्या वेबसाईटला. त्या फॉर्मॅटमध्ये तुमचं नाव, तुमचा email I D, mobile number, form number, त्याच्यानंतर मेरिट लिस्टचा सिरियल नंबर, हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तुमची जी तक्रार आहे ती तक्रार द्यायची आहे, लिहायची आहे. आणि ती लिहून झाल्यानंतर संबंधित फॅकल्टीचे जे डीन आहे त्या डीनच्या ऑफिसला तुम्हाला ते जमा करायचं आहे. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इंटरडिसिप्लिनरी, ह्युमॅनिटीज ह्या सगळ्या फॅकल्टीचे डीन जे आहेत ते वेगळे असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला त्या त्या डीनकडे जाऊन तुम्हाला ती तक्रार द्यायची आहे, त्याच्यावर सोल्युशन ते काढतील आणि फायनल लिस्ट जी आहे ती पब्लिश केली जाणार आहे. आता बघा, पाच एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आत तुम्हाला हे सगळं काम करायचं आहे. फायनल लिस्ट जी आहे ही मेरिटनुसार, त्याच्यानंतर सब्जेक्टनुसार, गाईडनुसार आणि कॅटेगरीनुसार ही पब्लिश केली जाणार आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटला. पुढे एक त्यांनी क्रायटेरिया एक गाईडलाईन्स दिलेली आहे की महाराष्ट्र बाहेरील जर विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमधून बिलॉंग करत असेल तर अशा महाराष्ट्र बाहेरील विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीमधून कन्सिडर केलं जाणार आहे, त्यांचा विचार केला जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या गाईडलाईन्स सगळ्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, काही तक्रार असेल तर ती तुम्हाला पाच एप्रिलच्या आत त्या त्या डीनच्या ऑफिसला द्यायची आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्या फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं येतील त्या विद्यार्थ्यांचं फायनल सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचंच फायनल ॲडमिशन होणार आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. याच्या याच्या आधी आपण एका नोटिफिकेशनमध्ये विद्यापीठाने दिलं होतं की प्रेफरन्स जो आहे होम युनिव्हर्सिटीला किती जागा आणि अदर युनिव्हर्सिटीला किती जागा आहे, तर तो क्रायटेरियासुद्धा तुम्ही चेक करा. फायनल आता ही जी प्रोव्हिजनल लिस्ट आहे, प्रोव्हिजनल लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहेत, एक्झाम्टेड याच्यामध्ये किती विद्यार्थी आहेत आणि जागा किती आहेत, याच्यावरून तुम्हाला एक अंदाजा येऊ शकतो की आपला नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.